विकास कामं झाली आतापर्यंत, सत्ता पक्षांनी काय विकास केला आणि तुम्ही निवडून आल्यानंतर काय विकास करणार आहात?
आता मागच्या 8-15 दिवसापासून आपण बघताय रांजणगाव, कारण रांजणगावच नाही, सबंध महाराष्ट्रामध्ये, अर्ध्या महाराष्ट्रामध्ये म्हणतो, सरकारना महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या नावाखाली इतका मोठा इचका वांगा झाला की काही ठिकाणी आरक्षण बेछूट दिलं, काही ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली. त्यामुळे अर्ध्या महाराष्ट्रात निवडणुकाच नाही होऊ शकल्या. आणि कशा तरी कोर्टाच्या आदेशानं 31 तारखेच्या आत निवडणुका घ्या म्हणून सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. त्या निर्णयाच्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी आरक्षण योग्य पद्धतीने पडलेलं आहे त्या ठिकाणी निवडणुका घेण्याचा ठरला. मागील 15 दिवसापासून निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली. तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर येतो आता. आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब मागील 20 वर्षामध्ये विकासाची गंगा वाहू, अमुक करू तमुक करू, भले मोठे प्रलोभन जनतेला देऊन ठेवले. त्याच्यापैकी एक छोटंसं उदाहरण माझ्याकडे, त्यांनी सांगितलं आम्ही सुलीबंद आपलं खुलताबादपासून आपलं ते म्हैसमाळ हे ठिकाण येतं, त्या म्हैसमाळ ठिकाणी रेल्वे नेऊ म्हणून त्यांनी पहिल्या निवडणुकीत सांगितलं होतं, बरोबर आहे. आणि आपल्या लोकांना व्यायामशाळा उपलब्ध करून देऊ, स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देऊ आणि स्थानिक लोक ज्यांच्या जमिनी या शेतकऱ्यांच्या जमिनी MIDC मध्ये अक्वायर झाल्या त्या प्रत्येक कुटुंबातल्या एका व्यक्तीला नोकरीला लावू असं त्यांनी पहिल्या निवडणुकीच्या टायमाला सांगितलं. पण मागील 20 वर्षामध्ये आमच्या गावातील ज्या लोकांच्या जमिनी गेल्या अशा एकही कार्यकर्त्याला आमदार साहेबांनी नोकरीला सुद्धा लावले. आणि विकासाचा प्रश्न आपण आता गावागावी फिरून येतात, कमलापूर वस्ती असन, जोगीशेरी असन, रांजणगाव गट असन, काय रस्त्याची दुर्दशा आहे बघा. आता तुमच्या समोर जाताना ह्या कैचीवरून एक व्यक्ती पडला, त्याला आपल्या हाताने आम्ही बाजूला केलं, आम्ही तुम्ही स्वतः बघितलं. म्हणजे विकासाचं कुठलं धोरण नसताना नुसतं विकासाच्या निवडणुका लढायच्या आणि लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने आता आर्थिक तडजोडी करून निवडणुका भारतीय जनता पार्टीने जिंकायच्या एवढंच शिल्लक राहील.
आजही सत्ता पक्षाचे लोक बोलतात आम्ही अनेक विकास कामं केली आहे, पण तुमच्या या गणामध्ये मोठी औद्योगिक वसाहत आहे, बाहेरचे राज्याचे लोकांना रोजगार भेटतो पण इथले स्थानिक युवकांना रोजगार नाही, याच्यावर काय सांगता?
खरं पाहता मी तुम्हाला पहिलाच मुद्दा क्लिअर केला. खरं पाहता 1982-84 ला MIDC प्रस्तावित झाली. माननीय अशोकदादा डोणगावकर राज्यमंत्री होते, त्यांच्या नियोजनाखाली या वाळूज MIDC मध्ये प्रस्तावित MIDC झाली. हजारो एकरचं ॲक्वारेशन झालं. त्यामध्ये आमच्या गावचे ज्यांच्या शेती गेल्या ते अल्पभूधारक झाले, त्यांच्या कुटुंबामध्ये आज रोजी एका कुटुंबाला एक नोकरी असं पाहिजे होतं आणि आमदार साहेबांनी आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन पूर्ण झालेलं नाही. जाऊ द्या, आता तो नंतरचा विषय आहे. परंतु आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुका झाल्या. एक तर भारतीय जनता पार्टीचं सरकार मागच्या 15 वर्षापासून 15-20 वर्षापासून राज्यात आणि आपल्या तालुक्यामध्ये आहे. त्या अनुषंगाने मला वाटतं 20-20 वर्ष, अहो 70-75 वर्ष झाले भारत स्वतंत्र होऊन, पाणीच, लाईट, वीज याच्यावरच आपण निवडणुका लढतो. लोकांचं भवितव्य काही आहे का नाही? इथं एवढी मोठी MIDC असताना आजही लोकांना minimum as per minimum wages 500 रुपयात 12-12 घंटे नोकरी करावं लागते. दुर्दैव आहे खरं म्हणजे आपल्या मतदारसंघाचं. 500 रुपयात 12-12 तास नोकरी करावं लागते. म्हणजे याच्याकडे कामगाराचा इतका मोठा प्रश्न निर्माण झाला. याच्यावर आमदार साहेबांनी मागच्या 20 वर्षामध्ये विधान भवनामध्ये एक ब्र शब्द सुटला काढलेला नाही. असेल तर तुम्ही मला दाखवा.
दुसऱ्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आमदार बम गेले, ते सांगतात माझ्या तालुक्यामध्ये येऊन विकास पहा. याच्याकडे काय बसत
येऊन पहा. येऊन बघा सांगितलं ना, त्यांना माहिती आहे. बाहेरच्या राज्यातले लोक, बाहेरच्या जिल्ह्यातले लोक आपल्याकडे येऊन बघत. आता तुम्ही माझ्या सोबत होते, आपण कमळापूर भागात मी तुम्हाला घेऊन फिरलो. कमळापूर पासून ते मागची जी वसाहत आहे जोगेश्वरी आणि तळ्याच्या बाजूची, एक तरी सिमेंट रस्ता आहे का हो तिथं? एक तरी सिमेंट रस्ता आहे का? आता एकता नगरचा तो मधला भाग आहे, तिथं बी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बाकी आहे का नाही? आणि खेडोपाडी जोडणारे जे रस्ते आहेत ते रस्ते कुठं झाले हो? अनेक आपल्या चॅनल मार्फत अनेक रस्ते आपण स्वतः दाखवलेले की या रस्त्याचं काम झालं नाही. मग आमदार साहेबाचा दावा खरा का तुमच्या चॅनलवाल्याचा खरा हेच आम्हाला समजत नाही ना. आम्ही तर रोज त्या रस्त्यावरून जातो, नेमकं खरं कोण? चॅनलवाले खोटं बोलता का आमदार साहेब खरं बोलता? नेमकं खोटं कोण आहे? आता हे तुम्ही दोघांनी मिळून ठरवायची वेळ आली.
तर आता सध्याला जे तुम्ही निवडणुकीमध्ये आता उभा राहिलेले आहे, काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहे?
हे बा, आमच्याकडं पारदर्शी उमेदवार दिलेले. तुम्ही मला विचारलं म्हणून सांगतो, पारदर्शी आमच्याकडं आंबिलवाळ गणापासून मी सुरुवात करतो, गटापासून. कारण आंबिलवाळ गटाचं मला याच्याकरता सांगावं लागतं का आमचं दुर्दैव आहे, आमच्या गावातलं काही मत आहे आंबिलवाळ आणि आशेगाव गणाला जोडले गेले. असं महाराष्ट्रात कुठंच घडलं नसन का एका गटासाठी दुसऱ्या गटाचे मतदान, दुसऱ्या गटातील लोक मतदान करतात. हे आमचं लोकशाहीमधलं दुर्दैव आहे. ज्या गटामधले मतदार त्याच गणाला मतदान करायला पाहिजे ना, गटाला गणाला. तर ते दुसऱ्या गटामध्ये मतदार गेले. तब्बल एक दोन नाही तर 10-10 हजार लोकांचे मत. पती पत्नी एकमेकात ठेवले नाही, पतीचं इथं तर पत्नीचं तिथं. आंबिलवाळ गणामध्ये आमच्याकडे जवळपास 10,000 मतं गेले. आंबिलवाळ गणासाठी आमचे प्रदीप भास्करराव सोनवणे
इशारा कोणाकडे आहे सगळं प्रकरण घडवण्यासाठी?
नाही, या प्रकरणाला सर्वस्वी जबाबदार भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय आमदार साहेब व त्यांचे खाली काम करणारे जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी पदाधिकारी यांना खऱ्या अर्थाने या गोष्टीकडे लक्ष दिलं असतं. आता मागच्या 2-3 महिन्यापूर्वी आमच्याकडे एक छत्रपती शिवाजी महाराज ते महादेव मंदिर म्हणून इकडे स्टॅरलाईटच्या पाठीमागं तिथे एक आंदोलन झालं होतं. 2 महिन्यात रस्ता करून देऊ म्हणून असं परिपत्रक जारी केलं होतं त्यांनी, निधी मंजूर झाला म्हणून. आणखी त्याला मुहूर्त लागाना. आमदार महोदयांनी ठीक आहे झालंय असं मंजूर, पण आमदार महोदयांनी समोर येऊन ते सांगायला पाहिजे होतं ना. आता निवडणुकीत सांगता ना तुम्ही 2 महिन्यात करू, परंतु मी स्वतः त्याचा पाठपुरावा केला, माननीय आमदार सतीश चव्हाण यांचं पत्र घेतलं आणि पुढच्या येणाऱ्या 2-3 महिन्यात आम्ही तो रस्ता करून घेऊ.
आता काय आव्हान करणार जनतेला तुम्ही?
आता जनतेला एवढंच आव्हान आहे, आमच्याकडं विजय नाही, आमचे उमेदवार सुशिक्षित आहेत, MA B.Ed झाले. आमच्याकडं रांजणगाव गणाचे जे उमेदवार आहे सौ रमाताई आजीनाथ उबेळे हे MA B.Ed आहे, तुम्ही बघू शकता त्यांची शिक्षण डिग्री तपासू शकता. त्यानंतर आमचे नितीन साहेबराव शेजूळ हे सुद्धा आमचे बघा, तुम्हाला आता जाताना गाडीवाला म्हणला राष्ट्रवादी येणार, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ लोकांना आमच्याकडे अपेक्षा आहे.
बरोबर.
हा, आणि जिल्हा परिषद गटाचे नितीन साहेबराव शेजवळ हे सुशिक्षित कॅन्डिडेट आणि दुसरे जे आमचे गणाचे जे आपलं जोगेश्वरी गणाचे सौ अनिता सुभाष साबळे, आम्ही गरीब कुटुंबातून आणि सामान्य कुटुंबातून सुशिक्षित उमेदवार दिले. आमच्याकडं एकच सांगतो, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आमच्या असा निवडणुकीचा नारा आहे. आणि या निवडणुकीच्या खऱ्या अनुषंगाने जर सांगायचं, शिक्षण, स्वच्छ पिण्याचं पाणी 24 तास म्हणणार नाही, कारण खोटं बोलून निवडणूक जिंकणं आमच्या नशिबात नाही. 24 तास पाणी देणं हे महाराष्ट्र शासनालाही शक्य नाही.
तुमचे विरोधक तर म्हणता आम्ही इथं पाणी प्रत्येक घरामध्ये दिले.
जाऊन बघा ना, जाऊन बघा. त्यावेळेस जे म्हणता ना आम्ही प्रत्येक घरात रांजणगावला पाणी दिलं, त्यावेळेस आता आमच्या गावचे माननीय सरपंच अशोकराव जाधव, आम्ही काही बम साहेबाच्या पॅनलमध्ये निवडून आलो नव्हतो, आमचा स्वतंत्र पॅनल होता आणि आम्ही त्या काळचे खऱ्या अर्थानं जर सांगायचं ठरलं तर त्यांना समोर समोर बसवा.
बरं, एवढं
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री होते, तुम्हाला आठवत असेल, त्यांनी आम्हाला पाण्याची टाकी 12 लक्ष लिटरची मंजूर करून दिली. आम्ही स्वखर्चाने हे सारे कामं केले, यामध्ये आमदार साहेबाचा काही वाटा नाही, परंतु हो आम्ही ज्या पॅनलमध्ये एकता विकास पॅनल होतं आमचं, माननीय अशोक जाधव आमचे सहकारी, आता ते आमच्यात नाहीये, त्यांनी खुलासा केला असता. आम्ही ती टाकी तयार करून लोकांना घरोघर पाणी पोहोचवण्याचं काम केलं. एक दिवसाआड 2 तास पाणी देत होतो, परंतु आज आमचं दुर्दैव आहे ते आमच्यात राहिले नाही. आमच्यातले काही लोक मंडळी घरी आहे.
तुम्हाला एक प्रश्न असा आहे, धरण जवळ असून पण फायदा नाही रांजणगावला.
काय फायदा आहे? अहो, गंगापूरचं आणि गोदावरी नदीचं अंतर किती आहे? जवळपास 1 किलोमीटर. ज्या गंगापूरवर आमदार साहेबाची 15 वर्ष, मागच्या 10 एक वर्ष सत्ता होती नगराध्यक्ष, त्या गंगापूरवाल्यांना पाणी नाही पुरवलं आणि ते रांजणगावला काय पुरवतील?
तिथलं पाण्याचं फिल्टर बंद झालं, पाणी नव्हतं. आमचे संजीव भाऊ जाधव आले, आता कुठेतरी पाण्याचा प्रश्न निकाली लागला. मागच्याच महिन्यामध्ये एक मतानं बहुमतानं संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात निवडणुका झाल्या. एक दोन नव्हे तर तब्बल बहुमतामध्ये राष्ट्रवादीचे 11 कॅन्डिडेट निवडून दिले एक मतानं आणि संजय जाधव आणि अमोल भाऊ जगताप नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष झाले. सुदैव त्या जनतेचं का त्यांना आता स्वच्छ पाणी, साऱ्या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिला. एक परिस्थिती अशी होती गंगापूरची, एक बाजारपेठ होती, त्या बाजारपेठेमध्ये 20 रुपये पावती राहते, 20 रुपये, 600 आणि 700 रुपये घेत होते, असा व्हिडिओ मार्केटमध्ये पडतो. दुर्दैव आहे ना आपल्या तालुक्याचं. आमदार साहेबांनी इतका मोठा जर सत्तांतर आपल्या हातात असेल तर थोडंफार लक्ष दिलं पाहिजे जनसामान्य माणसाच्या प्रश्नाकडे.
एवढा राग कसं काय आमदार?
माझा आमदारावर काही राग नाही. विकास कामाच्या बाबतीत तुम्ही विचारलं म्हणून चालतं, वैयक्तिकरित्या आमचे काही हेवे देवे नाही, परंतु आपण ज्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढतो तर आमदार साहेबांना ते विकासाचे जे प्रलोभन किंवा आश्वासनं निवडणुकीदरम्यान देतात ते आश्वासनं पूर्ण झाले पाहिजे का नाही?
तर ते आश्वासन खोटी होती का ते?
कुठे ना आश्वासन? तुम्ही गावात हिंडून बघा. आता मी प्रॉपर गावचा माळी समाजाचा माणूस आहे. आमच्या गावात चला, तुमच्या सोबत हिंडतो मी. माळी समाजाचे किती मुलं मागच्या 20 वर्षात ह्या कारखानदाराकडे त्यांनी लावले, तुम्ही दाखवून द्या. 15-20 वर्षाच्या वर पोरं निघले ते त्यांच्या कर्तृत्वानं लागले. यांनी लावलेले जर माणसं निघले, तुम्ही म्हणन ते सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगताल ते करू आपण.
बरं, ते तर ओबीसीच्या जोरावर जास्ती हे करतात. पक्ष ओबीसीचा जमाने भारतीय जनता पार्टी.
कोण म्हणतं?
भारतीय जनता
आता भारतीय जनता पार्टी जर ओबीसीच्या भरोशावर चालत असता तर मी ओबीसीवाला राष्ट्रवादीकडे कशाला असतो? हा, म्हणजे एखाद्या गावामध्ये माळी समाज थोडाफार असला तर म्हणजे समजा 2-3 हजार माळी समाजाचे मत, याचा अर्थ असा होतो का संपूर्ण माळी समाज आमच्या सोबतच आहे?
बरं, जाती समीकरण काही राहणार आहे का याबाबत?
हे बघा, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, भारतीय जनता पार्टी पूर्वीपासून जातीवादी राजकारण करत आली, पण दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं आणि ते महाराष्ट्रामध्ये एकमेव नेते होते का त्यांनी सेक्युलरिझम, सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं. साऱ्या समाजाला, तळागाळातील प्रत्येक वंचित शोषित समाजाला सोबत घेऊन, मग ते मुस्लिम समाज असन, दलित समाज असन, ST OBC या संपूर्ण समाजाचा एकत्रित नारा तयार करून महाराष्ट्रातील प्रत्येक जनकल्याणकारी योजना कुठल्या समाजाचा हे नाही पाहता अजितदादांना शेवटच्या टोकापर्यंत मदत केली.
तुमचं नाव आणि मतदारांना आवाहन करा.
मी सुभाष मनोहर सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गंगापूर तालुका कार्याध्यक्ष या वतीनं और माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण यांच्या माध्यमातून, तसेच आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दुर्दैवी अपघातामध्ये ज्यांचं निधन झालं, सर्वे सर्वा अजितदादा पवार. मी सर्व जनतेना तर खरं तर तुम्ही विचारल्याप्रमाणे असं आवाहन करतो की तुमचं एक अमूल्य मत, आजपर्यंत तुम्ही काय केलं, मागं काय केलं हे विचारणार नाही, पण आमचे अजितदादा सर्वे सर्व आमचा कुटुंब प्रमुख गेला, त्या कदाचित त्या कुटुंबाकडं बघून तरी मी सर्व जनतेला, प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीला आवाहन करतो की दादांना आपले दोन अमूल्य मत देऊन, घड्याळीला प्रत्येक ठिकाणी मतं देऊन दादांनाच खरी श्रद्धांजली व्हावी ही नम्रतेची विनंती करतो. राष्ट्रवादी काँग्रेस नाही, मी आता आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं रांजणगावमध्ये वर आणि खाली दोन्ही मशीनवर जिथं दिसल लोकांना, ज्या मशीनवर घड्याळ दिसन घड्याळीलाच मतं करायची. मग ते आंबीलवाड गट असो, रांजणगाव गट असो किंवा संभाजीनगर जिल्हा असो, मी तर असं म्हणाल प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी घड्याळ दिसल त्या घड्याळीच्या बटनावरच मतदान करायचं, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.